सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका एकीकडे आपत्ती व्यवस्थापन आराखडा तयार करत असतानाच दुसरीकडे नाले आणि ओतात भर टाकून काही बिल्डर व्यावसायिकांनी आपत्ती निमंत्रणाचा कार्यक्रम जोराने सुरू केलेला आहे. महापालिकेला दोन हजार पाच दोन हजार सहाच्या महापुरानंतर नैसर्गिक नाले, ओत आणि पूरपट्टा याचे महत्त्व कळाले. त्यावेळी सामाजिक संघटनांनी याविषयी आवाज उठवलेला होता. त्यामुळेच महापालिकेत आठ ऑगस्ट दोन हजार सहा रोजीच्या महासभेत ठराव क्रमांक अठ्ठ्याऐंशीद्वारे अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले होते. यामध्ये नैसर्गिक नाले व त्यांचा बफर झोनमध्ये मिळकतीचे प्रस्ताव दाखलच करून घेऊ नयेत व तसे प्रस्ताव आले तर ते स्पष्टपणे नाकारावेत असा निर्णय झाला होता. याबाबतच्या सूचना नगररचना गुंठेवारी विभागाला देण्यात आलेल्या होत्या. तरीही गेल्या वीस वर्षाच्या काळात या क्षेत्रात हजारो बांधकामांनी महापालिकेच्या कृपेनेच बस्तान बसवलेले आहे. वारंवार येणाऱ्या महापुरांनी पाणी पातळीने नवीन विक्रम नोंदवलेले आहेत, पण तरीही महापालिकेला अतिक्रमणाबाबत जाग आली नाही. नियम असतानाही नाले, ओत आणि पूरपट्ट्यात बांधकामे झालीच तर ती काढून टाकावीत असा स्पष्ट ठराव दोन हजार सहामध्ये करण्यात आला होता. तरीही आजवर एकाही बांधकामाला धक्का लागलेला नाही. त्यातूनच माफियांचा आत्मविश्वास बळावला आणि अतिक्रमणाचे रतीब या ठिकाणी घालण्यास सुरुवात झाली. दरवर्षी सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका केवळ आव आपत्ती व्यवस्थापन आराखडा तयार करून महापुरातील स्थलांतराचे नियोजन करते. त्यानंतर वर्षभर याच क्षेत्रात परवानग्या देऊन मलिदा लाटण्याचे काम करते. हा मलिदा कोणाच्या घशात जातो याची चौकशी आजवर एकही आयुक्तांनी केलेली नाही. महापूर येण्याआधी महापुराची तीव्रता कशी कमी करता येणार याचे उपाय शोधण्याची तसदी प्रशासकीय स्तरावर घेतली जात नाही. उलट पूर आल्यानंतरच व्यवस्थापनाची तयारी केली जाते. यात दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्च होतात. शिवाय वाढणाऱ्या पूरपट्ट्यात परवानग्या देताना त्याचे दरही वाढताना दिसून आलेले आहेत. यामुळे आपत्तीवर प्रेम करणाऱ्यांची संख्या महापालिकेच्या यंत्रणेत अधिक आहे.